आता आमच्या महायुतीनं जाहीरनामा प्रसिद्ध केला की ज्याच्यामध्ये आपल्या लाडक्या बहिणींना आता किती मिळणार, एकवीसशे मिळण्याचं वचन दिलंय. आता या काँग्रेसवाल्यांनी पंधराशे देताना दंगा केला, हायकोर्टमध्ये गेले, हे द्यायचे नाहीत म्हणून सांगितलं आणि मग हायकोर्टनं नकार दिला. मग यांनी चालू केलं, महाराष्ट्राची तिजोरी संपली, महाराष्ट्र संपला. मला एक मोबाईल द्या, मोबाईल द्या. महाराष्ट्राची तिजोरी रिकामी झाली आणि ह्याच लोकांनी आता आम्ही एकवीसशे देणार म्हटल्यावर तीन हजार देतो काल स्टेजवर सांगितलं असेल. ज्या ठिकाणी मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदेनी सांगितलं की आम्ही वीज बिल माफ करतो, चुकून आमची मिस्टेक झाली म्हणून सांगितलं, प्रिंटिंग मिस्टेक, तसं हे तीन हजार म्हणून सांगणार आणि निवडून आल्यावर काय सांगतील, आमची प्रिंटिंग मिस्टेक होती म्हणून सांगतील, एकवीसशे मिळत्याला घालवशीला चुकून. त्या प्रिंटिंग मिस्टेक वाला सरकार आणू नका इकडं. आज आपल्याला शेतकऱ्यांच्यासाठी बारा हजार रुपये देणार ते पंधरा हजार रुपये देण्याची घोषणा या जाहीरनाम्यात आहे. आणि दुसरी महत्वाची घोषणा आहे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचे कर्ज किती आहेत, हा किती कर्जामध्ये आहे याची माहिती घेऊन शेतकऱ्यांच्यासाठी कर्जमाफीची योजना परत एकदा जाहीर करण्याचं वचन या ठिकाणी या माहितीच्या मार्फत दिलेलं आहे. आपल्या घरामध्ये वीज बिल येत आहे, त्याच्यामध्ये तीस टक्के कपात करून तुम्हाला वीज बिल देणार, सरकार तीस टक्के भरणार. पंचेचाळीस हजार गावा ग्रामीण गावामध्ये पाणंद रस्ते करायचं काम <clears throat> या महायुतीच्या माध्यमातून आमच्या जाहीरनाम्यामध्ये आहे. या सगळ्या शेतकऱ्यांच्यासाठी योजना स्थापन करत असताना शेतकऱ्यांच्यासाठी, तरुणांच्यासाठी, महिलांच्यासाठी या योजना लागू करायचं काम या सरकारनं अंमलबजावणी केली आणि जो जाहीरनामा आहे हा सुद्धा निश्चितपणे पाळणारं हे या ठिकाणी महायुतीचं सरकार आहे. मी आपणाला सांगतो, या अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आणि पहिल्या अडीच वर्षाच्या काळामध्ये कोण पास आणि कोण नापास सांगा, mahayuti पास आहे का नाही? असं तुम्हाला पूर्वी काय अनुदान बिनुदान येत होती का काँग्रेसच्या काळात? काँग्रेसनं काय केलं, देणारं कधी सरकार केलं नाही, घेणारं कायम झालं आणि mahayuti देणार आहे. महाराष्ट्राची तिजोरी कशी भरायची याला नरेंद्र मोदी आणि अमित शाह या ठिकाणी आमच्या मागे वरदहस्त आहे, या ठिकाणी devendrafadnavis आहेत, अजितदादा आहेत आणि सामान्यांच्यापर्यंत काम करणारे मुख्यमंत्री या ठिकाणी आहेत. तुम्ही तिजोरीची काळजी करू नका, यांना तिजोऱ्या आपल्या कशा भरायच्या आहेत एवढंच आजपर्यंत काँग्रेसवाल्यांनी केलं. मी तुम्हाला सांगतो, दहा वर्षाच्या काळामध्ये वाखरे गावामध्ये अनेक कामं केली, आपल्या मंदिराची विकास कामं केली, रस्त्याची केली, कुडदे कोपाडे रस्त्याचं केलं, अनेक कामं केली, वाडीवरची कामं केली. या पाच वर्षामध्ये तुम्हाला असणाऱ्या आमदारांच्याकडनं किती काम आली? मी तुम्हाला आठवण करून देतो, वर्तमानपत्रामध्ये आलं होतं की करवीर विधानसभा मतदारसंघामध्ये असणारे आमदार हे सर्वात कमी निधी खर्च करणारे आमदार म्हणून आहेत. हे दुर्दैवाचं लक्षण आहे का नाही? ज्यांना स्वतःचा आमदार फंड वर्षाला खर्च करता येईना, जसं मग आपल्याला शेतकऱ्याला ठीक आहे ना, नैसर्गिक आपत्ती आली, काही अडचणी आल्या, मला सांगा की आपण पीक कर्जाचं नवं जुनं करतोय, हे अडचण आहे म्हणून करतोय, पुढलं घ्यायचं मागचं भरायचं, परंतु आमदार फंड फुकट गेला तो परत आणायचा आणि मागच्या कामावर घालायचा, ह्याला का असं म्हणतात आमदार? आमचा पाच वर्ष नव वर्षाचा फंड कधी खर्च व्हायचा आणि ऍडव्हान्स मध्ये आमची कामं चालू असायची. हे आमदार पाच वर्षाला आमदार फंड करू शकले नाहीत, ते तुम्हाला काय निधी देणार? पाच वर्षामध्ये लोकांना दिसले नाहीत, आज त्यांच्यावर मला बोलता येत नाही. परंतु हेच लोक या ठिकाणी आज खऱ्या अर्थानं त्यांचे चिरंजीव उभारतात. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होता, ज्या जिल्हा परिषदमध्ये हंबीररावांनी हे उभारले तिथं निवडून ते आले, पाच वर्षात त्या मतदारसंघामध्ये ते गेलेले नाहीत. अकार्यक्षम नेतृत्व तुम्हाला अशा पद्धतीनं घेतलं तर मला वाटते तुम्हाला दहा वर्षात सुद्धा ते दिसणार नाहीत. पुढच्या निवडणुकीला येतील आणि त्यावेळी त्यांचे कार्यकर्ते सांगतील आमची माणसं उभारलीत, तुम्हाला दर्शन नंतर देतील. म्हणजे एकदा जर अशी प्रथा पडली तर पाच वर्षांना मतं मागायला बी कोण येणार नाहीत. म्हणून आपल्याला मी सांगतो, सातत्यानं काम करतो आलो. मी वाखरे गावामध्ये किमान आठ पंधरा दिवसांना माझी फेरी होते, होते का नाही? गल्ली बोळातनं या ठिकाणी फिरतोय, रस्ते माहित आहेत. मी जाता जाता कोण वारले सुखदुःखामध्ये जातोय, येताना काय ताई माई जेवला का, घरात आपले व्यवस्थित चालू आहे का, सगळ्यांच्या कधी भेदभाव केला नाही. हे आमदार म्हणून लोकप्रतिनिधी आपण विचारायची, आपण आपुलकीनं विचारायचं असते, अशी आपुलकी कधी तुम्ही दाखवली नाही. आणि मग यायचं आणि आता काही यांच्यामध्ये नाही. मी माझी राजकीय आणि सामाजिक कारकिर्दी वयाच्या सतराव्या वर्षी चालू केले. मी विद्यार्थी चळवळीमध्ये काम केलेला कार्यकर्ता आहे, विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी आंदोलन केलेला कार्यकर्ता आहे, पाच पाच दिवस आमरण उपोषण केलेला कार्यकर्ता आहे. या मतदारसंघामध्ये आणि कारखाना कार्यक्षेत्रामध्ये मी एक एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून आज चोवीस पर्यंत काम करतोय. आमदार असेल आमदार नसेल त्याच पद्धतीनं मी काम करत आलोय. माझी तीस वर्षे या कार्यक्षेत्रामध्ये गेले. टोलचं आंदोलन केलं असेल, मल्टीस्टेटचं आंदोलन केलं असेल, रस्त्यावर उतरून केसेस घेऊन लोकांना न्याय द्यायसाठी आंदोलन केली. तुम्ही काय आंदोलन केले कधी? मतदारसंघामध्ये दिसायचं सोडा, म्हणजे रस्त्यावर उतरायचं सोडा, मतदारसंघामध्ये तुम्ही दिसलाही नाही. आणि मग कोण तर आणायचं, कोल्हापूरवरनं पदाधिकारी आणायचे, आम्हाला गद्दार म्हणायचं. आणि मी निवडून आलेलो नाही. ते खुद्दार होते म्हणून चाळीस जण गेले. अडीच वर्ष विकासात्मक परिसर आमचा मागं पडला, महाराष्ट्र मागं पडला. काँग्रेसनं खऱ्या अर्थानं संपवली, काँग्रेसनं संपवली. कोल्हापुरातील shivsena कुणी संपवली असेल, या काँग्रेसच्या नेत्यांनी संपवली.
करवीर सोडलं, दक्षिण सोडलं, उत्तर सोडलं, हातकणंगले सोडलं. बिचारा आमचा स्वाभिमानीचा कार्यकर्ता तिकडे उभारला, ज्याला तिकीट देता येत होतं त्या शिरोळच्या आमचा विश्वास उल्हास पाटलाला सुद्धा तिकीट दिला नाही. तुम्ही त्या जयश्री जाधवांचं काय हाल केलं? कुणाच्या तरी हुकुमशाहीवर हा कोल्हापूर जिल्हा माझ्या मुठीत आहे आणि मी कळल तीच पूर्व दिशा. मग राहुल पाटलांना कळल तुमची अवस्था सुद्धा जयश्री जाधवासारखी होईल कधीतरी. या जिल्ह्यामध्ये हुकुमशाही चालू देणार नाही. या जिल्ह्यामध्ये कोणीतरी यायचं आणि पैशाच्या जीवावर यायचं आणि अनेक लोकांना नेत्यांना शिकवायचं. कोणतरी येते इथं येतात आणि आम्हाला पक्षनिष्ठा शिकवतात. सकाळी आंदोलन करतात आणि संध्याकाळी आंदोलन मिटवतात. याला काय आंदोलन म्हणतात का? इथं येऊन गद्दार म्हणताय तुम्ही. आमच्या पक्षामध्ये राहून कुणा कुणी गद्दारी केली त्याची कुंडली काढून ठेवली मी या ठिकाणी. कुणी कुणाला निष्ठावान म्हणायचं? मी उदाहरण देऊ का? काँग्रेसमध्ये राहून उदयसिंहरावजी गायकवाड काँग्रेसमध्ये उभारले, त्यावेळी याच काँग्रेसच्या नेत्यांनी गोविंद त्यांना मतदान केलं. काँग्रेसमध्ये पैसा निवडणूक लढली, माझं चिन्ह काय होतं? मी आता चोवीस तास निवडणूक लढतोय, माझं चिन्ह काय? मी कुठं फुटलोय? माझा पक्ष shivsena हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला प्रेरित होऊन, आनंद दिघेच्या विचाराला प्रेरित होऊन काम करतोय. तुम्ही काँग्रेसला जाऊन मिठी मारली. ज्यांचं या ठिकाणी कोल्हापूरची shivsena संपवायचं काम केलं, आज काय अवस्था झाली? त्याने आज ठिकाणी उभा करायचं आणि माझे पाच पाच सहा सहा आमदार झाले माझे. आणि या ठिकाणी आज काँग्रेसला या ठिकाणी आज आम्ही दिसतोय, आम्ही खुद्दार आहे. मी ज्या पक्षामध्ये आहे त्या पक्षातला कार्यकर्ता मोठा करायचं काम करतोय. या परसू कांबळेला सुद्धा शेतकरी संघाचा संचालक या ठिकाणी आम्ही करून दाखवलं. आम्ही पक्षामध्ये राहून गद्दारी करत नाही. ज्यांनी भाषण केली शिवसेनेत होता, पक्षात राहून गद्दारी करायची. मला वाटतंय मी जेवढा शांत दिसतोय तुम्ही माझा नाद करू नका. चंद्रदीप नरके या राजचे विद्यार्थी आल्यानंतर अनेक माझं बोट धरून तुम्ही आलाय, तुम्हाला परमेश्वरानं मोठं केलंय, तुम्ही तुमच्या वाटेनं जावा, मोठं व्हा. तर चुकीचं येऊन बोलायला लागला तर माझ्याशी तुमची गाठ आहे, लक्षात ठेवा. चुकीचं बोलू नका. मी कुणाला आरोप करत नाही. कधी गेलेलं बघितलं नाही तुम्हाला? उठायचं, काही बोलायचं आणि तुमच्या कामावर बोला. तुम्हाला काही कामावर बोलायला येणार. माझी सदतीस कारकीर्द आहे. राजकीय कारकिर्दीमध्ये असा सहजासहजी आलेला कार्यकर्ता नाही, तावून तो पुढे आलेला आहे. संकटाला सामने नेहमी धावून आलेला आहे. पूर असेल, पाणी असेल, स्वतःची काळजी केली नाही का कुटुंबाची काळजी केली नाही. तुम्ही यायचं नाही मला शिकवायचं. मी तुम्हाला आव्हान देतो, या जिल्ह्याचं राजकारण इथून पुढच्या काळामध्ये बदललेलं दिसेल तुम्हाला.
काम करणारी माणसं या जिल्ह्यात आली पाहिजेत. पैसेवाल्या माणसाच्या जीवावर मी इथं मी करल तीच पूर्व दिशा इथून पुढच्या काळामध्ये चालणार नाही. आणि याला जर साथ द्यायची असेल तर तुम्ही लोकांनी साथ द्यायला पाहिजे. मी अकार्यक्षम असेल तर मला देऊ नका. माझ्या बरोबर असणारे उमेदवार माझ्यापेक्षा कार्यक्षम असेल जरूर विचार करा. माझ्या बरोबरचा उमेदवार तुम्ही यासमोर मला एकट्याला गाडी सीलिंगवर बसवा, त्यांना एक गाडी द्या आणि तळे बुद्रुक आणि तळे खुर्द कुठं गगनबावडा सांगा, गेलं तर विचारतो. मागणं मग मुन्नाभाई एमबीबीएस सारखं करायला लागेल. मॅप बघून गाडीत जीपीएस लावायचा नाही. विनाकारण माझ्या थट्टा बिट्टा करू नका. सदतीस वर्षाची तपस्या करणारा मी हा माणूस आहे, मी एक कार्यकर्ता आहे, सगळ्या जनतेला बरोबर घेऊन जाणार आहे. त्यामुळे निश्चितपणे आपण विचार करा. मी तुम्हाला अधिक सांगत नाही. नऊ बावन्न झाले, बघा पाऊस सुद्धा थांबला. आज मला सांगा, साहेबांच्या माघारी जनतेची जबाबदारी घ्या म्हणतात, जनतेला जबाबदारी घ्या. अरे आमदार म्हणून मी मत मागायला, मी जनतेची जबाबदारी घेणारा कार्यकर्ता आहे, मी जनतेची जबाबदारी घेतोय. आपण कुणाची जबाबदारी घ्यायची नसते, जनतेची जबाबदारी घ्यायची असते. मी अधिक तुम्हाला सांगत नाही, दहाच्या पुढे मला बोलता येत नाही. मी तुम्हाला एवढंच सांगतो, आज निश्चित पद्धतीनं या ठिकाणी काम करत असताना या मतदारसंघाचा मॅप मी केलाय. जी विकास कामं थांबली त्या विकास कामाला अनुसरून या ठिकाणी काम करेल, एवढंच या ठिकाणी सांगतो. मला वाकड्यामध्ये आलं, तुम्ही सगळे एकत्र आहे, स्टेजवरील बसणाऱ्या सगळ्यांना पण माझी जबाबदारी आहे, तुम्हाला सुद्धा सगळे आता तुमच्या जबाबदारी आहेत. कुणी मतदान केलं कुणी नाही याच्यापेक्षा गावाला मिळून या ठिकाणी मतदान द्यायचं आहे. आज स्वाभिमानी संघटना सुद्धा आपल्या या ठिकाणी पाठिंबा आहे. मी तुम्हाला अधिक सांगत नाही, या जिल्ह्याचं राजकारण निश्चितपणे विकासाच्या दृष्टीने जाईल, हुकुमशाहीचं, आणि मी म्हणाल तेच पूर्व दिशा असणार. हे राजकारण इथून पुढच्या काळामध्ये चालवायचं नाही. आज चांगलं काम करणाऱ्या माणसाला तुम्ही निवडून द्या, एवढी या ठिकाणी मी प्रामाणिकपणे भावना व्यक्त करतोय.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.